धामापूर आणि कुरणे ग्रामपंचायतीचा शिवाजी पाटील यांना विश्वासार्ह पाठिंबा. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व या धोरणामुळे कोकण भागातील जनतेचा विश्वास. इंडस्ट्रीज स्थापन करून रोजगार निर्मितीचा शिवाजी भाऊंनी दिला शब्द. मागील आमदार आणि खासदारांनी दुर्लक्ष केल्यानं विकासापासून वंचित राहिलेल्या कुरणे धामापूर ग्रामपंचायत विभागातील नागरिकांनी शिवाजी पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलाय. शिवाजी भाऊंचा एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व या तत्वामुळे धामापूर भागातील नागरिकांचे वैयक्तिक प्रश्न सुटत असल्यानं स्थानिक जनता त्यांच्याप्रती कृतज्ञ आहे. धामापूरच्या ज्येष्ठ नागरिकांसह महिला आणि युवकांनी स्वतः शिवाजी पाटील यांच्या प्रचार दौऱ्यात सहभाग घेतलाय. त्यांनी सावर्डे कार्यालयाला भेट देऊन पाठिंबा व्यक्त केलाय. यावेळी त्यांनी शिवाजी भाऊंकडून रोजगार निर्मिती आणि औद्योगिक विकासाच्या अपेक्षा व्यक्त केल्या. कानूर बुद्रुकसह कोकण भागातील नागरिकांनी रोजगारासाठी स्थानिक उद्योगांच्या स्थापनेची गरज व्यक्त केली आहे. कोकणात उद्योगधंद्यांचा अभाव असल्यानं युवक बेरोजगार आहेत. शिवाजीभाऊ युवकांना रोजगार देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतील असा विश्वास जनतेनं व्यक्त केलाय. धोंडीबा बाबू मोहिते, अंकुश लिंगोजी अमृसकर, गोविंद बाबू गुडुळकर, ईश्वर पोटफोडे, पावणोजी जगप्पा पाटील, विजय गावडे, पावणाजी गावडे यांसह अनेक महिला आणि नागरिक उपस्थित होते. कोकण भागाच्या विकासासाठी शिवाजी पाटील यांचं नेतृत्व अत्यंत महत्त्वाचं आहे. रोजगार निर्मितीसाठी त्यांनी घेतलेला पुढाकार आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या तत्परतेमुळे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत, असं मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलं.